नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा अकरावा दिवस आहे. आज आपल्याला पाहायचं आहे पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कशा पद्धतीने अस्तर असेल किंवा ब्लाऊज पीस असेल हे दोन्हीही आपल्याला आजच्या क्लासमध्ये पाहायचं आहे. प्रिन्स कट ब्लाऊजचे आपल्याला कटिंग कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. फ्रीमध्ये तुम्हाला अगदी कटोरी ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत, प्रिन्स कटची ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत किंवा पेपर कट कसं करायचं आहे, पेपर कट करून कशा पद्धतीने ठेवायचं आहे, कटिंग कशी करायची आहे, स्टिचिंग कशी करायची आहे, हे सर्व आपलं आपल्या क्लासमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. कटोरी ब्लाऊजचं आपलं पूर्ण कटिंग स्टिचिंग झालेलं आहे. प्रिन्स कट ब्लाऊजची पण आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आज पाहायचं आहे आपल्याला अस्तरची कटिंग करायची आहे आणि ब्लाऊज पीसची, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही शिकलं पाहिजे. घरच्या घरी तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवलं पाहिजे का नाही, तर या उद्देशाने मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही फ्रीमध्ये जास्तीत जास्त महिला जॉईन करताल तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्की जॉईन करा हा क्लास, जेणेकरून तुम्हाला कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट आणि फोर टक्स तीन प्रकारचे ब्लाऊज अगदी परफेक्ट शिवायला आले पाहिजेत. त्या पद्धतीने सांगत आहे मराठीमध्ये सविस्तर माहिती. कुठे काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही बिनधास्त विचारू शकतायत, मला कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईन किंवा त्याच्यावर त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करत असते. कारण आता आपला हा क्लास झाला की तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी पटापट तुम्ही प्र-, जे काही प्रश्न आहेत ते विचारू शकता. तर कटोरी ब्लाऊज तुम्हाला मी जे काही शिकवलेले आहे, मी आज विअर केलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिलं म्हटलं होतं की मी विअर करून दाखवणार आहे, तर कसा बसलेला आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी माझे स्वतःचे ब्लाऊज तुम्हाला टीच करून दाखवणार आहे. कारण कस्टमर देत नाही, समोर कुणाला आवडत कुणाला नाही आवडत, त्याच्यामुळे कस्टमर तर माझे चालूच असतात, तरी पण तुम्हाला मी दाखवणार आहे कशा पद्धतीने फिनिशिंग आलेले आहे, फिटिंग आलेले आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. बॅक साईडने पाहू शकता कुठेच तुम्हाला असे रिंकल्स पडलेले दिसणार नाहीत किंवा मोंड्यामध्ये तुम्हाला इथेही काहीच चुना पडलेले दिसणार आहेत. पुढच्या साईडलाही तुम्हाला काहीच म्हणजे कुठेच काही दिसणार नाही. फक्त बाहीमध्ये थोडीशी माझी इथं फिटिंग बाकी आहे, म्हणजे अंदाजे मी केलेलं होतं त्याच्यामुळे थोडीशी लूज आहे ही बाही. थोडीशी जर फिटिंग केली तर तुम्हाला अगदी परफेक्ट बसून जाणार आहे. तर थोडीशी दोन्ही साईडनी माझी बाहीची फक्त लूजिंग आहे, ती जर लूजिंग मी फिट केली की परफेक्ट कुठेच काही तुम्हाला दिसणार नाही. तर या पद्धतीने मी कटोरी ब्लाऊजची तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवलेलं आहे. तुम्हाला परफेक्ट अशीच शिकायची असेल तर नक्की क्लास जॉईन करा आपला, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग आणि कटिंग दिसली पाहिजे. चला वेळ न घालवता आपण क्लासला सुरुवात करू. क्लास सुरुवात करण्या अगोदर आणखीनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक केलं नसेल लाईक करून घ्या आणि शेअरही केलं नसेल तर नक्की शेअर करून घ्या. तर चला ते पाहू शकतात आपण हा अस्तर घेतलेला आहे आणि आपल्याला डायरेक्ट कपड्यावर जी काही बाही आहे ना ती आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहे. तर आता या पद्धतीने मी हे अस्तर जे आहे ती पूर्ण या पद्धतीने घेतलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं मोठं अस्तर कसं काय, तर मी एकदमच अस्तर आणून ठेवत असते. आता अशा पद्धतीने जर तुमच्या ह्या ही जे आहे कपडा याला जर तुम्हाला हे असे गुड्या पडलेले असतील किंवा चुरगळा झालेला असेल अस्तर, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रेस करून हे अस्तर वापरायचं आहे. प्रेस करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज करायचा असेल तर आपल्याला प्रेस करूनच अस्तर वापरायचं आहे. आता हे झालेलं आहे. आता हे काय करणार आहेत आपण, हे जे आपण काल कट केलेले आहेत पार्ट, हे आपल्याला पार्ट काय करायचे आहे याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. तर आपण अगोदर काय करणार आहे, बॅक साईड जे आहे ती बॅक साईडचा पार्ट ठेवणार आहेत. अशा रीतीने हे आपण बॅक साईडचा पार्ट जो आहे तो ठेवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे तो आपण इथे ठेवणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा भाग इथे ठेवून घेणार आहे. तर कपडा तुमचा ऍडजस्टमेंट होतो आणि कमी वेळ वेळही कमी लागतो. अशा पद्धती डायरेक्ट तुम्हाला कपड्यावर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत, डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची कशी त्याचे पण मी व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत. तुम्ही म्हणता पेपर पॅटर्न वापरूनच, तर आपण भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता हे पार्ट मी अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. आपल्याला बाहीची कटिंग इकडे करायची आहे, डायरेक्ट करायची आहे. आणि हा अस्तर आहे तर हा आपला मेन ब्लाऊज पीस आहे, तर हा मी नंतर कट करणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण आखून घ्यायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, हे पूर्ण आखून घ्यायचं आहे. आणि आखून घेतल्याच्या नंतर एक लक्ष द्यायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हे आखून घेता, आता इथं मी काय करणार आहे, बॅक साईडला हा भाग जो आहे गळ्याचा तो मी कट करणार नाही, मी इथे दुसरा गळा कट करणार आहे. त्यासाठी इथं आपण फक्त ही मार्किंग करून ठेवणार आहे. दोन इंचाची इथं मार्किंग, दोन इंचाची इथं मार्किंग. त्याच्यानंतर आपल्याला हा पूर्ण उंची जी आहे ती उंची व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. पाहू शकतात इथे आपण ही उंची ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून आपला हा परफेक्ट कट झाला पाहिजे. त्यासाठी अशा रीतीने आपण काय केलेलं आहे, पूर्ण माप हे उतरवून घेतलेलं आहे बॅक साईडचं. त्यानंतर आपल्याला हा फ्रंट भाग घ्यायचा आहे. आता फ्रंटचा भाग आपण काय करणार आहे, थोडासा असा क्रॉस मध्ये ठेवणार आहे. काय करणार आहे मी, थोडासा क्रॉस मध्ये ठेवणार आहे. तर पाहू शकतात आपण हा भाग थोडा वर घेऊता, म्हणजे आपल्याला हा भाग व्यवस्थित असा कटिंग करायला सोपं जाते.
तर हे पहा, थोडासा नॉर्मल मध्ये मी क्रॉस मध्ये ठेवलेला आहे. का ठेवलेला आहे तर आपल्याला पफ्स छान येण्यासाठी आणि जास्त ओढला नाही पाहिजे त्यासाठी. तर आहे असं आपण हे आखून घेत आहे, पाहू शकतात आहे असा या पद्धतीने आपण हे आखून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने जर तुम्ही आखून घेतलं ना तर सुंदर असा तुम्हाला पफ्स येणार आहे. हे पहा, हे आखून घेतलेलं आहे. आता हा भाग म्हणाल तुम्ही तर आपल्याला हा भाग आणि पाठीचा हे सेम आले पाहिजेत. तर हे पहा, आपलं परफेक्ट हे फिटिंगसाठी परफेक्ट आहे. आता हे झालेलं आहे, हे साईडला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा व्यवस्थित असं उतरून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकतात इथं आपलं हे आखून झालेलं आहे. हे पार्ट पण आपण इथं आखून घेतलेलं आहे. हे साईडला ठेवायचं आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. व्यवस्थित कट करायचं आहे. जिथं आपण आखून घेतलेला जो भाग आहे ना तो भाग आपल्याला पूर्ण ॲक्युरेट मध्ये कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग आणि परफेक्ट कटिंग हे शिकणं खूप महत्वाचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हा पण कट करायचा आहे. क प्रिन्स कट ब्लाऊज म्हणाल तुम्ही तर प्रिन्स कट ब्लाऊजचे तीन चार प्रकार आहेत. मी काल पण तुम्हाला सांगितलेलं आहे. मी तिन्ही चारही प्रकार कट करत असते आणि टीच करत असते, कारण मी न कट करता पण कट करत असते, क्रॉस पट्टीवाला पण प्रिन्स कट कट करत असते, जास्त पफवाला पण कट करत असते, नॉर्मल कट पफ जो असतो तर त्या पद्धतीने पण कट करत असते. तर अशा पद्धतीने आपले तीन चार प्रकार असतात प्रिन्स कटमध्ये. तुम्ही तुम्हाला कोणताही तुम्ही यूज करू शकता, तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हे पहा. आता इथं जर तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल पुढच्या साईडला गळा तर तुम्ही चौकोनी पण कट करून घेऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने हा चौकोनी पण कट करून घेऊ शकता. आपल्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जसा वेअर करायचा आहे तुम्ही तसा तुम्ही वेअर करू शकतात. आता मी हा पुढच्या साईडने चौकोनी कट करणार आहे, जेणेकरून आपल्याला डिझाईनचा पण पुढचा चौकोनी गळा होतो त्यासाठी. तर हे पहा इथं गोल केलेला आहे, तर याला थोडासा आपण कोन केला की आपला हा चौकोनी पण तयार होतो.
हे पहा, अशा पद्धतीने आपण हा चौकोनी गळा कट केलेला आहे. तर आता हे साईडला ठेवणार आहे आणि आता हे जे आपण कट केलेला जो भाग आहे तो पूर्ण आपल्याला या ब्लाऊज पीसवर ठेवायचा आहे. पण आपण काय करणार आहे, हे अगोदर ब्लाऊज पीसवर कट करण्याच्या अगोदर आपण बाहीची कटिंग करणार आहे. आता बाही कटिंग करताना काय करायचं आहे आपल्याला, या साईडने असा फोल्ड कपडा करायचा आहे. हे फोल्ड कपडा केला आपण, किती साईजचं माप टाकलेलं होतं छातीचं, पावणे आठचं टाकलेलं होतं. मग आपल्याला ही जी घडी आहे ती किती घ्यायची आहे, कारण आपण दीड इंचाचीच मार्जिन घेतलेलं आहे, पावणे आठचं आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाहीची लांबी घेतलेली आहे आपण नऊ, तयार नऊ असेल तर आपल्याला एक इंच ऍड करायचं आहे, तर दहाची लांबी घ्यायची आहे आपल्याला शिलाई मार्जिन सहित. तर आता इथे मी या पद्धतीने काय करणार आहे, इथे सरळ रेषा आखून घेणार आहे. पाहू शकता सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता आपल्या मोंढ्याचा जो भाग आहे, मोंढ्याची फिटिंग किती आहे हे चेक करायचं आहे आपल्याला. प्रत्येकांचे मोंढ्याची जी काही फिटिंग असते ती वेगवेगळी असते, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फिटिंग चेक करून घ्यायचं आहे. तेरा आहे तर आपल्याला इथून तेराचं निम्म जर केलं तर साडे सहा होणार आहे, साडेसहा होणार आहे. तर आपण इथून काय करणार आहे, इथं मार्किंग करणार आहे. आता इथं कॅप हाईट किती टाकायचे आहे आपल्याला, तीन टाकायचे आहे. आणि तीन पासून काय करायचं आहे पाहू शकतात, इथून आपण काय केलेलं आहे, तीन वर मार्किंग केलेले आहे आणि तीन पासून आपण वर दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहेत. काय करणार आहेत आपण, दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहेत, पाहू शकतात इथं. आणि इथून आपलं हे परफेक्ट साडेसहाचं क्रॉस मध्ये लाईन घ्यायची आहे या पद्धतीने. साडेसहा घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याचं मध्य काढायचं आहे, तर सव्वा तीन होणार आहे. सव्वा तीन पासून पण आपल्याला अर्धा इंच इथं घ्यायचं आहे. अर्धा इंच इथं घेतल्याच्या नंतर आता आपल्याला या साईडनं पाव इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला हा जो भाग आहे तो इथून इथे जॉईन करायचा आहे अशा रीतीने, आणि इथला जो भाग आहे तो आपल्याला इथे जॉईन करायचा आहे, पाहू शकतात या पद्धतीने. आता दंड फिटिंग, दंड फिटिंग किती आहे हे चेक करायचं आहे. एकदम परफेक्ट दंड फिटिंग किती आहे, नऊ आहे. तर आपल्याला नऊचं निम्म करायचं आहे. नऊचं निम्म किती होतं आपलं, साडेचार. साडेचार वर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर दीड इंच आपल्याला पुढे घ्यायचं आहे. दीड इंच पुढे घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून इथपर्यंत हा जो भाग आहे तो आपल्याला सरळ मध्ये घ्यायचा आहे. काय करायचं आहे, सरळ मध्ये घ्यायचा आहे. आणि हा जो भाग आहे तो पण आपल्याला सरळ मध्ये घ्यायचा आहे. पण फिटिंग करताना तुम्हाला एक लक्ष द्यायचं आहे, हा जो इथला सेंटर जे आहे, आता हा भाग किती आहे, सव्वा सात, सव्वा सातचं सेंटर काढायचं आहे. तर इथं येणार आहे साडेतीन आणि एक पॉइंट आणि ह्याचा इथला इथं येणार आहे. मग आपल्याला इथं पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. काय करायचं आहे, पाव इंच अशी क्रॉसमध्ये इथं फिटिंग करायची आहे. हे प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्ही जर केली ना तर अगदी परफेक्ट चून पडणार नाही तुमची फिटिंगमध्ये, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. ज्यावेळेस तुमचे थ्री फोर बाही असेल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने इथं फिटिंग करून घ्यायचे आहे. आता हे मी कट करून घेत आहे. अशा रीतीने आपण हे कट करून घेत आहे. हे पहा, खूप सोपे आणि सरळ कटिंग आहे. तुम्ही लक्ष देऊन जर व्यवस्थित पाहिली तर तुम्हाला एकदम ॲक्युरेट मध्ये कटिंग मिळणार आहे. आता ओपन करायचे आहे बाई आणि आपल्याला हा पुढचा जो भाग आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. हे पहा, हा जो आकार आहे तो आपला शेप हे अशा पद्धतीने निघला पाहिजे. तर हे झालेलं आहे. आता हे पूर्ण पार्ट आपल्याला काय करायचे आहे, याच्यावर ठेवून घ्यायचे आहे आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर ही पूर्ण पार्ट मी काय करणार आहे, व्यवस्थित असे ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर हे पूर्ण पार्ट मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. हे पाहू शकतात, या साईडने मी बाहीची कटिंग करून घेत आहे. एक्स्ट्राचे कटिंग करायचं आहे आपल्याला, एक्स्ट्रा कपडे ठेवायचे आहेत, कारण आपल्याला कमी जास्त झालं तरी पण आपल्याला त्याचे कट करून टाकता येते. त्यासाठी आपण ही काय करणार आहे, एक्स्ट्रा कटिंग करून घेणार आहे. फक्त कमरेच्या साईडने आपल्याला एकदम ॲक्युरेट मध्ये कटिंग करायचं आहे आणि गळ्याची जी बाजू असते, ही जी गळ्याची बाजू आहे त्या साईडने एक परफेक्ट कटिंग करायची असते, जेणेकरून आपल्याला तिथे एक्स्ट्राचं लागत नाही. त्यासाठी साईडचा जो भाग आहे तिथे तुम्ही एक्स्ट्रा कट करून घेतलं तरी पण चालतंय. इथे आपण हे झालेलं आहे. आता राहिलेला आहे आपला पुढचा भाग आणि हा साईडचा भाग. तर एक्स्ट्राचा कपडा खूप सारा राहिलेला आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे पूर्ण पार्ट जे आहे ती कट करून घेतलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन ऍडजस्टमेंट करायचं असेल, कपडा शिल्लक ठेवायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ऍडजस्ट करून घेऊ शकता. तर हे पहा, आपण फक्त गळ्याची जी बाजू आहे ती ॲक्युरेट मध्ये कट करणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं हे झालेलं आहे. तर आजच्या क्लासमध्ये तुम्हाला मी हेच शिकवलेलं आहे. तर याला मी थोडीशी बाहीला डिझाईन करणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेन, कारण डिझाईन म्हटलं की वेळ खूप जातो, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही माहिती देणार आहे.
अशा पद्धतीने आपण प्रिन्स कट ब्लाऊजचे पॅटर्न ठेवून कटिंग पाहिलेले आहे. तर या पद्धतीने मी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेले आहे ना त्या पद्धतीने तुम्ही नक्की फॉलो करायचं आहे आणि परफेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट अशी कटिंग कशी करायची आहे तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. उद्याच आपला क्लासचा अकरावा बारावा दिवस असेल, आज कितवा आहे, अकरावा आहे, तर उद्या बारावा आहे. जेणेकरून आपल्याला अस्तर कशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे ते तुम्हाला मी उद्याच्याला शिकवणार आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. दोन तीन चार पार्ट होतील ह्याची, पण व्यवस्थित अशी समजली पाहिजे तुम्हाला त्यासाठी. तर पंधरा मिनिटाचा असतो व्हिडिओ, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही माहिती मी देत असते. तर नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळली पाहिजे. तर चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.